जिल्हा परिषद शाळा कावली येथे विद्यार्थ्यांना साहित्य वाटप. जिल्हा परिषद प्राथमिक शाळा कावली येथे मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियानाअंतर्गत लोकसहभागातून डॉक्टर सतीश इंगळे, अमरावती यांच्या सहकार्यानं 13 जानेवारी रोजी शालेय विद्यार्थ्यांना स्वेटर व शालेय साहित्याचे वाटप करण्यात आले. शालेय विद्यार्थ्यांना साहित्य वितरण कार्यक्रमाचे अध्यक्ष अरविंद उईके, शाव्यस अध्यक्ष, प्रमुख पाहुणे सरपंचा सौ चंदाताई जांभरे, गट विकास अधिकारी डॉक्टर प्रफुल्ल भोरखडे, गट शिक्षणाधिकारी संदीप बोडखे, शिक्षण विस्तार अधिकारी सुनील तायडे, डॉक्टर सतीश इंगळे, उपसरपंच संदीप इंगळे, गट समन्वयक धीरज जवळकार, साधन व्यक्ती शेषराव चव्हाण, शाळा व्यवस्थापन समिती सदस्य, ग्रामपंचायत सदस्य व गावातील नागरिक आदी मान्यवर मोठ्या संख्येनं उपस्थित होते. उपस्थित पाहुण्यांचे शाळा व ग्रामपंचायततर्फे शाल, श्रीफळ व भेटवस्तू देऊन सत्कार करण्यात आला. गटविकास अधिकारी डॉक्टर प्रफुल्ल भोरखडे व गट शिक्षणाधिकारी संदीप बोडखे यांनी उपस्थितांना मार्गदर्शन केले. डॉक्टर सतीश इंगळे दांदाते व उपस्थित मान्यवर मंडळी यांच्या हस्ते शालेय विद्यार्थ्यांना स्वेटर व शालेय साहित्याचं वितरण करण्यात आले. या कार्यक्रमाचे संचालन निलेश मोहकार तर प्रास्ताविक मुख्याध्यापक महेंद्र जाधव व आभार मीना ठाकरे यांनी केले.